दाखव बाबा तो तिकडं आहे पलीकडं त्या बॅनरच्या पाठीमाग झाड सुटला पालकमंत्री असून औखी तुम तुंबली तालुक्याची नगरी आणि सगळ्यांची मळ जिंकली असा हा बालक मंत्री केसरी पोळधार पंचवीतचा या वर्षीचा मानकरी चायनाथ मंगेशभाव कसाय काळ पासून आता पहिल्यांदा धुळा उडलाय डीजेवाल वाजव बाबा आता बचाओ बचाओ बचाले गाणा छाऊ हो डीजेवाल्याला जागा करा डीजेवाल